भारतातलं एक असं गाव आहे जिथे दिवाळीच साजरी होत नाही आणि ते गाव आपल्या महाराष्ट्रात आहे, कोल्हापूर जिल्ह्यातलं कोलोली गाव. या गावातील गावकरी दिवाळीच्या दिवशी काहीही साजरं करत नाहीत. एकाही घराबाहेर कंदील नाही, रांगोळी नाही, कारण या गावची दिवाळी एक महिना उशिरा असते. आश्चर्य वाटेल पण हे खरंय. या गावाची ग्रामदैवता आहे गाडाई देवी. दिवाळीच्या अमावस्येनंतर तिसाव्या दिवशी गाडाई देवीची जत्रा भरते. या गावात खरी दिवाळी या दिवशी साजरी केली जाते, त्याला देव दिवाळी सुद्धा म्हणतात. तेव्हा घराघरात कंदील लावले जातात, नवीन कपडे घातले जातात आणि सगळं गाव उजळून निघतं. पण दिवाळी उशिरा साजरी करण्यामागे अजून एक कारण सांगितलं जातं. गावात लग्न होऊन आलेल्या नववधूंना पहिली दिवाळी माहेरी साजरी करायला पाठवलं जातं, म्हणून सासरी दिवाळी साजरीच केली जात नाही. थोडक्यात संपूर्ण देश आनंदात झगमगत असताना कोलोली गाव मात्र आपल्या परंपरेचं पालन करत शांत बसलेलं असतं. तर या गावाबद्दल तुम्हाला माहीत होतं का? नक्की कमेंट करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.